सन एकोणीसशे नव्वद बालेवाडीतल्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात कष्टाचा संस्कार घेऊन वाढलेला एक ध्येयवेडा तरुण ॲम्युनेशन फॅक्टरीत कामाला लागला. आपल्या जबाबदाऱ्या सांभाळत कामगारांच्या प्रश्नांसाठी झटू लागला. कीर्तन महोत्सव यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेऊ लागला. हाताला हात देऊन समाजकार्य करू लागला आणि बघता बघता हा तरुण जनसामान्यांच्या गळ्यातला जणू ताईत बनला. आपल्या कार्यकर्तृत्वानं लोकांची मनं जिंकणारा तो ध्येयवेडा तरुण म्हणजेच राहुलदादा उत्तम बालवडकर. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या गीतेतील वचनाप्रमाणे कोणतीही अपेक्षा न ठेवता तब्बल पंधरा वर्ष समाजाच्या उन्नतीसाठी तळमळीनं झटणाऱ्या राहुलदादांच्या आयुष्यात सोनेरी पहाट उगवली, एक नवी जबाबदारी घेऊन. सन दोन हजार पाच मध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे तत्कालीन खासदार सुरेशजी कलमाडी यांनी समाजासाठी झटणाऱ्या राहुलदादांच्या हातात हात दिला आणि त्यांच्यावर युवक काँग्रेसच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आणि इथूनच सुरू झाली एका राजकीय झंझावाताची सुरुवात. दोन हजार सात मध्ये राहुल दादांनी पहिल्यांदा पुणे महापालिकेची निवडणूक लढवली. या निवडणुकीत अपयश आलं असलं तरी समाजाशी असलेली नाळ त्यांनी कधी तुटू दिली नाही. जबाबदाऱ्यांचं ओझं कधी वाटू दिलं नाही. वाट्याला आलेली प्रत्येक भूमिका त्यांनी जिथल्या तिथं अगदी बरोबर वठवली. युवकांचं मजबूत संघटन केलं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. तत्कालीन खासदार सुरेशजी कलमाडी यांच्या नेतृत्वाखाली MAHALUNge BALEWADI येथील श्री शिवछत्रपती स्टेडियममध्ये घेण्यात आलेल्या कॉमनवेल्थ सारख्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेच्या नियोजनाची जबाबदारी दादांनी चोखपणे पार पाडली. यावेळी उपस्थित महामहिम राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचा सन्मान करण्याचं भाग्य राहुल दादांना मिळालं आणि आजवर केलेली सगळी मेहनत जणू सार्थकी लागली. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेल्या राहुल दादांनी ज्येष्ठांसाठी आरोग्य शिबिरं घेतली, महिलांसाठी अष्टविनायक दर्शन यात्रेचं आयोजन केलं, वारकऱ्यांना पंढरीची यात्रा घडवली, तरुणांसाठी शरीर सौष्ठव स्पर्धा घेतली. एवढंच नाही तर दादांनी महापुरुषांच्या जयंतीचे सोहळे साजरे करून सर्व धर्म समभाव जपला आणि प्रत्येक सणाला मिठाई वाटप करून घराघरातला गोडवा वाढवला.
कोरोना संकटामुळं सगळं जनजीवन विस्कळीत झालं. टाळेबंदीमुळं लोकांच्या हातचं काम गेलं. आर्थिक चणचण भासू लागली. कोरोनाचं संकट मावळलं, पण लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न जैसे थे राहिला. अशावेळी कोणीही उपाशी राहू नये यासाठी सहा महिने रोज दूध, ब्रेड, भाजीपाला पुरवून गोरगरीब गरजू नऊशे कुटुंबांना मदतीचा हात दिला तो दादांनीच. इतरांच्या डोळ्यातले अश्रू पुसणाऱ्या आणि समाजजीवन खऱ्या अर्थानं आनंदी करणाऱ्या राहुल दादांची राजकीय वाटचाल आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून गतीने सुरू आहे. BANER, BALEWADI, SUS, MAHALUNGE या भागाचे भाग्यविधाते आदरणीय बाबूराव आप्पा चांदेरे यांच्या मार्गदर्शनाखाली ते परिसराच्या विकासासाठी काम करत आहेत. राहुल दादांचं कार्यकर्तृत्व कोणत्याही पदापेक्षा कैकपटीनं मोठं आहे. हा माणूस माणसात रमतो, माणसं जोडतो आणि माणसांसाठी तळमळीनं झटतो. म्हणूनच हा माणसातला माणूस प्रत्येकाच्या मनात घर करून आहे. आज राहुल दादांचा वाढदिवस. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ते करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळो याच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.